सोलापुरातल्या कार्यक्रमावेळी कालच सोलापुरात गृह प्रकल्पांचा लोकार्पणाचा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडला. यावेळी पंतप्रधान मोदी हे महाराष्ट्रात सोलापुरात दाखल झाले होते आणि त्यांच्याच हस्ते हे उद्घाटन हा कार्यक्रम पार पडला. आणि यावेळी पंतप्रधानांची एक जाहीर सभा पार पडली. पंतप्रधानांनी महाराष्ट्रातल्या जनतेला संबोधित केलं आणि या भाषणादरम्यान पंतप्रधान मोदी हे काहीसे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. गरिबीतून वर आल्याचं सांगत त्यावेळेस ते भावूक झाले होते. तसंच मोदींच्या या भावूक झाल्याच्या नंतर किंवा या कार्यक्रमानंतर आता विरोधकांनी त्यावर टीकास्त्र डागलं होतं मोदींच्या या अश्रूंवरती आणि याबाबत काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सुद्धा माध्यमांनी या संदर्भात प्रश्न विचारण्यात आला. त्यावर अजित पवार यांनी भाष्य केलंय. अजित पवार असं म्हणाले की भावूक होणार किंवा जुने दिवस आठवले असतील पंतप्रधानांना आणि त्यामुळे ते भावूक झाले असतील. याशिवाय त्यांना स्वतः अजित पवार यांना सुद्धा आपला पडता काळ आठवला. मी पण आधी पत्राच्या आणि सारवलेल्या भिंती सारवलेल्या घरात राहायचो, आता मी बंगल्यात राहतो असं म्हणत अजित पवार यांनी सुद्धा भाष्य केलंय. पाहूयात अजित पवार यांनी नेमकं काय म्हटलंय.
आता देशाचे पंतप्रधान उद्याच्याला तू तुझं लहानपण जर एखाद्या पत्र्याच्या घरात, साध्या घरात जर गेलेला असेल तर तो महत्वाच्या पदावर पोचला आणि त्याच्यातनं 15-15 हजार लोकांना सुंदरपैकी 3 रूमचं तो 300 स्क्वेअर फीटचं चावी हातामध्ये दिली आणि ते घर पण मी पण बघितलं, सॅम्पल फ्लॅट देवेंद्रजींनी सगळ्यांनीच आम्ही बघितलं. अतिशय उत्तम अशा प्रकारचा सॅम्पल फ्लॅट आम्हाला पाहायला मिळाला आणि तशाच प्रकारची घरं देतात. कदाचित त्यांना आठवलं असेल की त्यांच्या लहानपणी किंवा त्यांच्या तरुणपणी त्यांच्या घराची अवस्था काय होती आणि आता आपल्या पंतप्रधान पदाच्या काळात आपण सर्वसामान्य गोरगरिबांना किती चांगल्या प्रकारची घरं देतोय. त्याच्यातनं जुन्या काही गोष्टी त्यांच्या लक्षात येऊन ते भावनिक झाले असतील. इव्हन मी पण माझ्या आता इथं पुण्याचे बरेच लोक आहेत, मी माझ्या आजोबांनी पण काटेवाडीला जिथं राहायचो तिथं सुरुवातीला पत्र्याचं घर होतं 32 साली बांधलेलं आणि त्याच्यानंतर 85 साली मग आम्ही नवीन बंगला बांधला. त्याच्यावर आपलं लहानपण ज्या भागात गेलेलं असतं ते घर साधं असतं. त्यावेळेस पण आमचं घर सारवलेलं असायचं, साईडला प्लास्टर नसायचं, पत्र्याचं शेतामध्ये दोन पाकी पत्र्याची घरं असतात तशा प्रकारचं. तसंच काहीतरी त्यांना त्यांचं आठवलं असेल. आता ते प्रमुख आहेत पण भावनिक झालेले होते ते आपण सगळ्यांनीच पाहिले.
काल पुण्यात आल्या असताना अजित पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि त्यावेळेस ही प्रतिक्रिया दिली आहे. आता तुम्ही जर पत्राच्या घरात किंवा छोट्याशा घरात राहिला असाल, तर त्यांना त्यावेळची आपली आठवण आली असेल असं त्यांनी पंतप्रधानांच्या भावूक होण्याच्या प्रसंगावर भाष्य केलं आणि त्यावेळची त्यांची अवस्था त्यांना आठवली असेल आणि पंतप्रधान झाल्यावर आपण अनेकांना आता घरं देतोय त्यामुळे ते भावूक झाले असतील असं अजित पवार यांनी म्हटलं. तसंच मी पण आधी पत्र्याच्या घरात आणि सारवलेल्या घरात राहायचो, नंतर माझा बंगला झाला, काळानुरूप परिस्थिती ही बदलत असते. आता मोदी हे पंतप्रधान आहेत, मात्र पूर्वीचे दिवस कोणीच विसरत नाहीत. आज त्यांनाही तसंच काहीसं आठवलं असेल आणि त्यामुळे ते भावूक झाले असतील अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिली. तसंच पंतप्रधान मोदींच्या हस्ते जे भूमिपूजन झालं तेव्हा घरं माझ्या हाताने वितरित होणार असं त्यांनी बोलून दाखवलं होतं आणि त्यांचा तो शब्द आता खरा ठरला. मग विरोधकांच्या पोटात का दुखतंय असा टोला सुद्धा त्यांनी विरोधकांना लगावला. जे विरोधक मोदींवर टीका करत होते त्यावरून अजित पवार यांनी हे भाष्य केलं. तसंच यावेळी अजित पवारांना रोहित पवार यांना जे ईडीचं समन्स आलं त्या संदर्भातला प्रश्न सुद्धा माध्यमांनी विचारला आणि रोहित पवार यांच्या या प्रकरणावर सुद्धा अजित पवार यांनी भाष्य केलंय. अजित पवार असं म्हणाले की त्याबाबत मला माहिती नाही, ईडी ही एक केंद्रीय यंत्रणा आहे, अशा प्रकारे मागे मला सुद्धा नोटिसा आलेल्या होत्या, त्यात काही तथ्य असेल तर अडचणी येतात आणि जर तसं काही नसेल तर अडचणी येत नाहीत असं म्हणत अजित पवार यांनी या विषयावर फार काही बोलले नाहीत. तसंच या कार्यक्रमात बोलताना त्यांनी कुठेतरी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना सुद्धा टोला लगावला. अजित पवार यांनी या कार्यक्रमात भाषण करताना शरद पवार यांना टोला लगावला. अजित पवार असं म्हणालेत की बँकांमध्ये तरुणांना संधी दिली पाहिजे, नाहीतर वयस्कर लोक लवकर संधी देत नाहीत, तरुणांना लवकर संधी देत नाहीत असं म्हणत वयस्कर या शब्दावरून त्यांनी कुठेतरी शरद पवार यांना पुन्हा टोला लगावला असल्याचं बोललं जात आहे. तसंच सहकारी क्षेत्रामध्ये जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला लोक निवृत्त करत नाही तोपर्यंत ती व्यक्ती त्या त्या पदाला चिकटून राहते, पण त्यामुळे तरुणांवर मात्र अन्यायच होतो. तरुण या क्षेत्रामध्ये येत नाहीत. तरुण या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर येण्यासाठी केरळ राज्याच्या धर्तीवर सहकार युथ कायदा तयार करण्यात येईल आणि याबाबतचा विषय हा लवकरच महाराष्ट्र राज्य कॅबिनेटमध्ये आम्ही मांडू, या कॅबिनेटमध्ये मांडण्यात येईल अशी माहिती सुद्धा यावेळी अजित पवार यांनी दिली आहे.